आज आपण बनवणार आहे अशी एक रानभाजी, ती फक्त आणि फक्त पावसाळ्यातच मिळते. तिचं नाव आहे कंटोळ्याची भाजी. चला बघूया कशी बनवतात. कंटोळ्याची भाजी बनवण्यासाठी लागणारा साहित्य: कंटोळी, लसूण, कांदा, टमाटर, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. आपण आता कंटोळी धुवून आणि कापून घेणार आहे. तर मी कशी कापायची ती मी तुम्हाला दाखवते. ही कंटोळी धुवून घेतलेली आहेत, कापून धुवून घेतली तरी चालतील. मी तुम्हाला कशी कापायची ती मी दाखवते. एकदम छोटा कंटोला आहे, हे कवळा आहे. हे बघा, याची बी एकदम कवळी आहे. त्याला उभा कापा तुम्ही किंवा असा आडवा कापा, कसाही कापा तुमच्या हिशोबाने. ती अशी कापून घ्यायची आहेत आपल्याला. आणि हा मोठा कंटोला आहे, याची बी कडक असते. तुम्हाला मी दोन भाग करून दाखवते. ही बघा, याची बी कडक असते. त्याची बी तुम्ही अशी चमच्याने काढू शकता किंवा कापून झाल्यावर पण काढली तरी चालतील. पण ही मोठे असतात, त्यांची बी काढून घ्यायची, का तर ती बी दाताखाली येते आणि मग त्यांना अशी कापून घ्यायची. अशी कापल्यावर पण तुम्ही बी काढली तरी चालेल. ही बघा, अशी तुम्ही पातळ कापून घ्यायची. ही जर याच्यापेक्षा जास्त मोठी झाली तर तिला उकडून घ्यायची आणि मग भाजी करायची, मग ती करवट लागतात. आता ही नवीन आहेत म्हणून ती तुम्हाला चांगली भाजी लागेल आणि जुनी झाल्यावर करवटपणा येतो त्याच्यात, मग तेव्हा ती उकडून घ्यायची आणि बिया पूर्ण काढून घ्यायच्या त्यांच्या. आता ही बाई कवळी आहेत ना, मी पूर्ण असंच कापून घेतला, तिची बी काढलीच नाही. आता मी कापून घेते आणि कशी बनवायची ती तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता आपली कंटोळी कापून घेतलेली आहेत आणि धुवून घेतलेली आहेत. मी आता कढई गरम करीत ठेवले, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ आपण. तुम्ही बघा आपली कढई गरम झाले. मी आता त्याच्यात तेल घालून घेते. तेल थोडं आपल्याला जास्तच घालायचं आहे, का तर आपण पाणी नाही वापरणार भाजीला. मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. आपलं तेल गरम झालंय, मी त्याच्यात कांदा घालून घेते. मी 2 कांदे कापून घेतलेत, तुम्ही कमी जास्त कांदा करू शकता. आपला कांदा परतलाय, आपण आता लसूण घालून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिरची पण घालू शकता. आपला कांदा आता मऊ पडलाय, आपण त्याच्यात टमाटर घालून घेऊ. आपला टमाटर मऊ होईपर्यंत आपण त्याला असंच ठेवू 2 मिनिटं. आपला कांदा आणि टमाटर शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घेऊ. मिठाने लवकर शिजतो.
आता आपला कांदा टमाटर शिजत आलाय. आपण त्याच्यात एक एक वस्तू घालून घेऊ. हळद अर्धा चमचा, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, मी 3 चमचे घातलेत. गरम मसाला 1 चमचा. हे सगळे मसाले मिक्स करून घेऊ. आपले सगळे मसाले शिजलेत, आता तेल सोडलाय. आपण आता त्याच्यात कंटोळे घालून घेऊ. ही भाजी वर्षातून एकदाच भेटते आणि रानात भेटते आणि पावसाळ्यातच भेटते. कंटोळी मी आता परतळून घेतलेत. मी आता गॅस कमी करते. आधी आपण मीठ कमीच घातलेला, आता मी थोडंसं अजून मीठ घालते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता ही परतळून घेतले, आपल्याला 5 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे किंवा ती शिजेपर्यंत आपण जास्त पण वाफ काढू शकतो. बघू आपण 5 मिनिटात उघडून बघू आपण. हे बघा आपली भाजी. गॅस बारीकच ठेवायचा आणि बारीक गॅसवर 5 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायची. नाही शिजली तर अशी चेक करून आपण अजून 2-3 मिनिटं शिजवू शकतो. पण ती कवळी आहे, ती कवळी आहे, ती बघा पूर्ण शिजल्यात. आपण आता गॅस बंद करू. आधीमध्ये तुम्ही असे हलवत राहा आणि चेक करत राहा, नाही तर करपतील. आपण आता गॅस बंद करू आणि काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार आहे. तुम्ही तिला डाळ भात किंवा भाकर चपाती बरोबर खाऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वरून कोथिंबीर सोडा, नुसत्या मिरचीत केली तुम्ही तरी होईल. कंटोळ्याची भाजी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी Sanskriti cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.